Jalna Lok Sabha मतदारसंघातून महाविकास आघाडीचे डॉक्टर कल्याण काळे एकोणीसाव्या फेरीत बेचाळीस हजार मतांना आघाडीवर होते. त्यामुळे महाविकास आघाडीकडनं आनंद साजरा केला जातोय.
मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे डॉक्टर कल्याण काळे यांनी पंचवीस तेराव्या फेरीनंतर पंचवीस हजाराची आघाडी घेतलेली आहे. माझ्यासोबत माजी आमदार संतोषजी सांबरे आहे. काय सांगसाल?
Jalna लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत डॉक्टर कल्याणराव काळे साहेब यांना तीस हजारापेक्षा जास्त मताधिक्य मिळालेलं आहे. अजून अर्ध्या फेऱ्या बाकी आहेत आणि आम्हाला आशा आहे की शेवटच्या फेरीपर्यंत जवळपास एक लाखापेक्षा जास्त मताधिक्याने डॉक्टर कल्याण.
मराठवाड्यात देखील सुद्धा महाविकास आघाडीनं आघाडीवर आहे.
मराठवाड्यामध्ये तर भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ झालेला आहे. माननीय उद्धव साहेब, माननीय शरद पवार साहेब आणि माननीय काँग्रेसचे नेते यांची महाविकास आघाडीला लोकांनी कौल दिलेला आहे. हे भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं होतं. यांनी गावागावामध्ये भांडणं लावले, जाती जातीमध्ये भांडणं लावले, यांनी फोडाफाडीचं राजकारण केलं. उद्धव साहेबांचा पक्ष फोडला, शरद पवार साहेबांचा पक्ष फोडला आणि यामुळे लोकांमध्ये प्रचंड नाराजी होती आणि त्या नाराजीची फलश्रुती या निकालाच्या माध्यमातून दिसत आहे.
शेवट शेवटचा प्रश्न आहे, मनोज जरांगे पाटला फॅक्ट काही?
मनोज जरांगे पाटलांचा जो इफेक्ट आहे तो निश्चितपणे आम्हाला दिसतोय आणि एकूण पूर्ण निकाल लागल्यानंतर आम्ही याबाबत आपल्याला पूर्ण स्पष्ट आमची भूमिका सांगू.